मी बोरकर गुरुजी, विश्वज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, मुक्काम पोस्ट रावेर, जिल्हा जळगाव, महाराष्ट्र. ब्रह्मांड ज्योतिष कार्यालयाची कुठेही शाखा नाही. मी स्वतः मार्गदर्शन करीत असतो. माझ्यामार्फत कुणीही मार्गदर्शन करत नाही. व्हॉट्सॲपद्वारे मार्गदर्शन सुरू झालेलं आहे. आपल्याला व्हॉट्सॲपद्वारे मार्गदर्शन हवं असेल तर अगोदर आपण मोबाईल करावा. काही वेळेला व्यस्तता असते किंवा रेंज येत नाही म्हणून मोबाईल लागत नाही, तरी पण मोबाईलवर संपर्क झाल्याशिवाय आपण माहिती टाकू नका. आपली जी समस्या आहे त्याबद्दल मला माहिती थोडीशी द्या आणि आपणाकडून मला कोणती माहिती मी आपण सांगेल त्याप्रमाणे आपण माहिती द्या. आपणाला सविस्तर मार्गदर्शन आणि त्यासोबत व्हॉइस मेसेज आम्ही करीत असतो. या उपर आपल्याला काही माझ्याकडनं मार्गदर्शन हवं असेल तर आपण मार्गदर्शन घेऊ शकतात. मार्गदर्शन मोबाईलवर घेण्यापूर्वी आपण आपल्याला काय हवं आहे त्या समस्या एका कागदावर लिहून घ्या आणि मोबाईलवर बोलताना त्या समस्या आठवणीत ठेवा. काही वेळा, अनेक वेळा असं होते की आपण मोबाईलमध्ये बोलत असताना एक दोन समस्या राहून जातात. मागून तुम्हालाही संकोच होतो आणि मला पण थोडीशी, कारण तुमचं कागदपत्र माझ्याजवळ नसतात, त्यामुळे मी मार्गदर्शन करू शकत नाही. म्हणून आपण कागद समोर ठेवला की परिपूर्ण मार्गदर्शन करून घ्यावं. पूर्ण समाधान करणं हे माझं कर्तव्य आहे. माझा मोबाईल नंबर आहे 9850015558. ब्रह्मांड ज्योतिष कार्यालयाच्या मार्फत स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ 3 यंत्रसिद्धी जी सर्व कार्यासाठी चालत असते ती विनामूल्य देण्याचं काम सुरू आहे. त्याला कुठली दक्षिणा कुठे पैसे लागत नाही. आपली श्रद्धा हवी असते मात्र. आपण काच फ्रेम करूनच ती लावायची असते. काच फ्रेम करण्यामागचा हेतू असा असतो की यंत्राला टोक नजरबाधा लागत नाही आणि ते लवकर प्रभावित होतात, स्फटिक रूप प्राप्त होत असते. सर्वांना दिसेल अशी लावायची असते. ही देवाधर्माची जातीधर्माची नसतात. ही केवळ ग्रहाची असल्यामुळे सर्व जाती धर्म पंथ यांना चालणारी असतात.
आपण आपल्या शॉप असेल, व्यवसाय असेल, दुकान असेल, फॅक्टरी असेल, उद्योग कारखाना असेल, ब्युटी पार्लर असेल, केश कर्तनालय असेल, लॉन्ड्रीचं दुकान असेल, ज्वेलरचं असेल, कापडाचं असेल, दवाखाना असेल, अभ्यासिका असतील, अजून काही असेल, तिथे आपण सर्व्हिस करीत असाल तर सर्व्हिसच्या ऑफिसच्या जागी आपल्याला लावायची इच्छा असेल तर लावू शकतात. घरामध्ये पहिल्या हॉलमध्ये लावायची, दिशेला महत्त्व नाही, मुहूर्त नाही, कारण हे आम्ही अभिमंत्रित करून देत असल्याकारणाने आपल्याला स्थापित कार्य काही करायचं नाही. फक्त काच फ्रेम करायची आहे आणि ती आपल्याला भिंतीवर लावायची आहे. आपल्याला दर्शन करायचं आहे आणि बाहेर जायचं आहे आणि बाहेरून आल्यावर दर्शन करायचं आहे. स्वच्छ ठेवायची आहे. फुल पुष्पमाळा आपण घालू शकतात, अगरबत्ती लावू शकतात, धूप लावू शकतात, गाईच्या धुपाचा दिवा लावू शकतात, गुळाचा नैवेद्य दाखवू शकतात, आपली जशी इच्छा असेल तशी. आजचा विषय आपण ज्योतिषशास्त्राचा महत्त्वपूर्ण घेत आहोत, शास्त्र काय सांगते याविषयी. कार्यक्रम सुरू होण्यापूर्वी, व्हिडिओचं मार्गदर्शन सुरू होण्यापूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया. पहाटेचे 6 वाजलेले आहे. आज 4 ऑगस्ट 2025. माझा स्नानविधी आटोपला आहे, पूजन कार्य आटोपलेलं आहे आणि मी आता टेरेसवर 6 जिने चढून आलेलो आहे. आज पहाटे मार्गदर्शन करावं ही इच्छा झाली, म्हणून आज आपण पहाटेचं मार्गदर्शन करूया. सुप्रभात सर्वांना. आजचं जे मार्गदर्शन आहे हे माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांचंच आहे असं म्हणायला हरकत नाही, कारण काही शास्त्राची वचनं तिनं लिहिलेली आहे आणि ती वस्तू म्हणजे लिखित स्वरूपातली मला गवसली आणि म्हणून मी तुमच्यापुढे सादर करत आहोत. काही माणसं, काही व्यक्ती ज्या थोर असतात, पुण्यवान असतात, त्या ह्या पृथ्वी तलावरून निघून गेल्यावरही समाजकार्य चालू ठेवतात. आपल्या मागे त्या नसत असताना सुद्धा, आणि त्याचसाठी त्या निघून गेलेल्या आहे की काय, आणि मला ते कार्य पूर्ण करावं लागत आहे. तिची शेवटची इच्छा होती की माझं कार्य तुम्ही पुढे चालू ठेवा, म्हणून मला हे चालू ठेवणं आहे. 3 ऑगस्ट 2025 हा माझा कालचा वाढदिवस. आता वाढदिवस साजरा करण्याची इच्छा नाही, पण स्मरणात राहते. नव्हतं पण इतरांनी आठवण करून दिली.
77 वय सुरू झालं. एक दिवस आहे 77चा, कालचा पहिला हा दुसरा दिवस. ज्योतिषशास्त्राच्या माध्यमातून आपल्याला ज्योतिष हे शास्त्र आहे आणि हे विज्ञानाचं पुढे चालणारं शास्त्र आहे. विज्ञानाला परंपरा नाही, शास्त्राला परंपरा आहे. शास्त्र हे ऋषीमुनींचं, देवादिकांचं, ईश्वरांचं, निसर्ग निर्मितीचं, अनुभवांचं शास्त्र असते, म्हणून ते सत्य असते. अनुभवाच्या कसोटीवर आणि अनेक जाती समूहाच्या माध्यमातून त्याचं परीक्षण होऊन ते शास्त्र तयार होत असते. त्याला परंपरा असतात आणि शास्त्र कधी खोटं नसते. सण, वार, व्रत, वैकल्य, उपवास, तापास, धर्माचे नियम ही जे काही आहे हे मनुष्याच्या जीवन आयुष्याशी निगडीत राहणारे आहे आणि यामुळे जीवन आयुष्य सुकर होत असते. समस्या येत नाही, समस्या आलेल्या दूर होतात, दुःख दूर होते आणि सुख निर्माण होते. याच्यासाठी काही नियम दिलेले आहे, काही मार्गदर्शन शास्त्रामध्ये केलेलं असते. परंतु हे सर्व बघण्यासाठी आजच्या युगामध्ये कोणालाही वेळ नाही. धावतं जग झालेलं आहे आणि शास्त्र बघण्याऐवजी इतरांकडे जास्त वेळ दिला जात आहे. शास्त्र शाळा विद्यापीठातून शिकवलं जावं ते शिकवलं जात नाही आहे. हे एक दुर्दैव आहे. मराठी शाळा बंद झाल्या आणि शाळा विद्यालय बिझनेस झाले. यामुळे त्याच्यात काय शिकवलं जातं हे तुम्हा आम्हाला सर्वांना ज्ञात आहे. जीवनावश्यक असं कुठलीही गोष्ट कुठल्याही विद्यापीठात कुठल्याही शाळेमध्ये शिकवली जात नाही. जीवनावश्यक वस्तू काय आहे याची माहितीसुद्धा आजच्या पिढीला नाही. आजच्या पिढीला ईश्वर कोणते आहे, देवादिकांच्या मूर्त्या कशा आहे, कोणती मूर्ती कशा कोणत्या देवाची आहे हे पण माहीत नाही. कुंभमेळा माहीत आहे, अयोध्येचा राम माहीत आहे, परंतु कुंभमेळ्याचं महत्त्व, रामाचा इतिहास, रामाचं वैभव, मर्यादा पुरुषोत्तम याच्याविषयी काही ज्ञात नाही. आपण मंदिरं बांधण्यापेक्षा शाळेमध्ये प्रथमतः हे शिक्षण द्या. शिक्षण देत असताना भारतीय संस्कृतीचं शिक्षण द्यायला हवं.
धर्माधर्मामध्ये तेढ वाढू नये, वाद वाढू नये, गैरसमज पसरू नये म्हणून प्रत्येक धर्मियांचं शिक्षण शाळामधून दिलं जावं. सरकारने मराठी शाळा ताबडतोब सुरू कराव्या, नाहीतर ह्या 21व्या शतकात अनेक लोक, अनेक नवीन पिढी अंगठे बहादर राहणार आहे, पूर्वी होती तशी. कारण शिक्षण देणं पालकांना परवडेनासे झालेलं आहे. म्हणून शिक्षण आणि त्याचप्रमाणे वैद्यकीय सेवा ही विनामूल्य मिळाली पाहिजे. परंतु वर्तमान स्थितीमध्ये आपण जर बघितलं तर व्यापारीकरण जास्त होत आहे, ते या भारत देशाला नको आहे. महात्मा गांधीजींचं हे तत्त्व नव्हतं. खेड्यातून भारत दिसला पाहिजे, परंतु आता शहराकडे लोंढे वाढत चाललेले आहेत. असो, त्याविषयी सरकार निर्णय घेईल आणि लोकप्रतिनिधी याचा पाठपुरावा देखील करायला हवा. शास्त्र काय सांगते? शास्त्र आपल्याला किती जरुरीचं आहे, आपल्याला आवश्यक आहे, हे ज्याच्या त्याच्या मर्जीवर जरी असलं तरी ते परिपूर्ण 100% आवश्यकच आहे. कारण शास्त्र हे जीवनावश्यक पूरक असं आहे. आपल्याला अन्न, वस्त्र, निवारा ज्याप्रमाणे लागतो त्याचप्रमाणे नियमसुद्धा आपल्याला हवे असतात, ते जरुरीचे आहे आणि आवश्यक आहे. त्याच्यामुळे संसार सुखाचा होतो, जीवन सुखाचा होतो, प्रवास सुखाचा होतो आणि मग सात्विक विचार, सात्विक प्रेरणा निर्माण होते आणि मग कुटुंबाकुटुंबामध्ये संवाद साधला जातो, धर्मीय धर्मियामध्ये सलोखा निर्माण होतो आणि घरामधले जे नातेसंबंध आहे ते नातेसंबंध घट्ट होतात, सुरुवात होते. काल खानदेशात रोट झाले कानूबाईचे, राणूबाईचे पूजन झालं. यासाठी सगळं कुटुंब एकत्र येते आणि एकत्र कुटुंब येऊन मग तो सण साजरा केला जातो. देशदूतचे संपादक अरोणे साहेब हे जळगावला कार्यरत आहे, जळगावला राहतात, परंतु त्यांची आई या धुळ्याला राहतात. तिथे पण मुलगा आहे, 4 मुलं आहेत. प्रत्येक सणावाराला एकत्र येतात, एकत्र येऊन सण साजरा करतात आणि मग कुटुंबियांशी संवाद होतो एकमेकाशी आणि मग यातून प्रेम निर्माण होते आणि सर्वजण आईचा आशीर्वाद घेऊन ज्या त्या गावी कार्यरत जातात. मला या घराण्याचा खूप अभिमान आहे.
अनेक वेळा मी यांच्या घराण्यात संबंध प्रस्थापित केलेला आहे. श्री अलोणे साहेबांची आई माझी मी बहीण मानलेली आहे, मी तिचा भाऊ आहे. आम्हाला बहीण नाही, आम्ही दोन भाऊ, भावाचं निधन झालेलं आहे. या वृद्धापकाळात देखील मी कोणत्याही बहिणीकडून मस्तकाला टिळा लावून घेतलेला नव्हता, परंतु प्रेरणा झाली, ईश्वरी संकेत झाले, मिलन झालं, प्रेम निर्माण झालं आणि भावा बहिणीचं नातं निर्माण झालं. आणि मी प्रथमतः श्री अलोणे साहेबांची आई यांच्या हातून मी मस्तकी टिळा लावला. हे नेहमी सोबत असायचे. आम्ही दिवाळी सण तिथेच साजरा करत होतो, भाऊबीजेचा सण साजरा करत होतो, राखी पौर्णिमेचा साजरा सण करत होतो, अधूनमधून भेटीगाठी होत होतो. पण दुर्दैवी आमचं दोघांचं असं की त्यांच्या पतीचं निधन झालं आणि माझ्या पत्नीचं निधन झालं, आम्ही दोघंही एकाकी झालो. आता हे संस्कृतीमुळे झालेलं आहे, शास्त्रामुळे हे झालेलं आहे. म्हणजे शास्त्रामुळे नवीन नातीसुद्धा घडतात. रक्ताची नाती जोपासायची असतात, नवीन नाती ही निर्माण करण्याची असतात आणि त्यातून वाटचाल आपली होत असते. सांगण्याचा मुद्दा असाच. असो, शास्त्र काय सांगते आपण बघणार आहोत. झाडाचे खोड मजबूत असेल, झाडाची मुळे खोलवर रुजलेली असतील तर झाड बहरलेले दिसेल व या झाडास पाने फुले तसेच फळे चांगली येतील. याचप्रमाणे कुटुंबातील ज्येष्ठ श्रेष्ठ मातापिता, सासू सासरे व्यवस्थित असतील, त्यांची उत्तम काळजी घेतली गेली तरच कुटुंबाची स्थिती चांगली राहील, नाव लौकिक वाढेल, आशीर्वाद प्राप्त होतील. जे दाम्पत्याच्या घरातील लोकांना पीडा देतात त्यांनी कितीही जपजाप केले, तीर्थयात्रा पूजन केले तरीही त्यांना पुण्याची प्राप्ती होणार नाही. खरोखर आहे. आज जर आपण सर्वसाधारणतः हिंदू धर्मियांकडे लक्ष देऊन विचार केला तर सर्वाधिक हिंदू धर्मियांचीच माता-पिता, सासू सासरे वृद्धाश्रमात आहेत. ही धर्माला लाजिरवाणी गोष्ट आहे.
जे आई वडील 4 मुलं, 2 मुली, 4-5 मुलांचा संसार करून मोठे करतात आणि यांना 2 कमी आयुष्य जगणारी आई वडील नको असतात, सासू सासरे नको असतात, तर वृद्धाश्रमात रवानगी होते. या बाबतीत कडक कायदा सरकारने केला आहे पाहिजे. वृद्धाश्रम नष्ट केले पाहिजे आणि मुलांवर, सासू सुनांवर आणि मुलींवर सुद्धा आईवडिलांची जबाबदारी टाकली गेली पाहिजे. खऱ्या अर्थाने वृद्ध जोपासण्याचा जर अधिकार हा कळत न कळत शास्त्रसंमत अधिकार नव्हे तर हे सेवाकार्य आहे आणि यासाठी सरकारने कडक कायदा करायला हवा. आणि याच्याविषयी वेगळा व्हिडिओ प्रसारित करण्याविषयी मला अनेकांचे, वृद्धजणांचे आणि काही तरुण मुलांचे पण मला मोबाईल आला, सूचना आला. राहुल नरेंद्र पाटील हे अधिकारी आहे, त्यांच्याकडून प्रथम सूचना आली. जळगावचे सोनवणे, जळगावचे गोपीकृष्ण सोनवणे, सुरेश माधव पाटील नाशिकला राहणारे, निर्मलाबाई सुरेश पाटील, राजश्री जडिये शिरपूर आणि परिहार शिरपूर जैन एन्यू या सूचना माझ्याकडे आलेल्या आहेत. त्याविषयी आपण एक माहितीपूर्ण व्हिडिओ मी देणारच आहे. जे दाम्पत्य घरातील लोकांना पीडा देतात त्यांनी कितीही जपजाप केले, तीर्थयात्रा पूजन केले, व्रतवैकल्य केली तरी त्यांना पुण्याची प्राप्ती होणार नाही. न मागता सेवा करणे प्रथम पुण्य, सांगून सेवा करणे मध्यम पुण्य, सेवेला वेळ लावणे कनिष्ठ पुण्य आणि न सेवा करणे अधमय. ज्यांनी दिले त्यांची परतफेड न करणे नरकयातना भोगणे. नारद पुराण पूर्व 26:32 अजामा ह्यामध्ये हे लिहिलेलं आहे. अजामार्जर रेणू दैव शुभम हरेत, हे नारद पुराण पूर्व 26:32मध्ये याची नोंद झालेली आहे. त्यांनी मार्गदर्शन केलेलं आहे. अजामार्जार रेणू दैवम शुभम हरेत, मांजराची पावले घरात पडली तर आपले पुण्यकर्म नष्ट होते असं सांगितलं आहे नारद पुराणात पूर्व 26:32मध्ये.
गायची पावलं पुण्यप्राप्ती देते. श्राद्ध, व्रत, दान, प्रतिष्ठापना, देवपूजनेसाठी शिळी तुळशीपत्र 3 रात्रीचे देखील शुभ असते. त्रिरात्र तुलसीपत्रम शुद्धम पर्युषितम श्राद्धे व्रते वा दाने वा प्रतिष्ठायाम सुराचरणे. श्राद्ध, व्रत, दान, प्रतिष्ठापना, देवपूजेसाठी शिळी तुळशी पत्र 3 रात्रीचे देखील शुभ असते, फक्त पाण्याने धुवून घ्यावे. श्री विष्णूला वाहिलेले तुळशीपत्र पाण्याने धुवून दुसरे दिवशी कार्यासाठी शुद्ध मानले जाते. भूगतम तोयपतितम विष्णवे सती शुद्धम तु तुळशीपत्रम शालनादन्यकर्मणी. ब्रह्मवैतरण पुराणा प्रकृती 21, 22, 23, 53मध्ये हे गोष्ट नोंद केलेली आहे. श्री विष्णूला वाहिलेले तुळशीपत्र आपण पाण्याने स्वच्छ करा आणि इतर कार्यासुद्धा हे तुळशीपत्र आपल्याला वापरता येते. तुळशीपत्र कधीही शिळं होत नाही. ब्रह्मवैतरण पुराण प्रकृती 21, 22, 53मध्ये याची नोंद आहे, ते मी वाचून दाखवतो. भूगतम तोयम पतितम विष्णवे सती शुद्धम तु तुलसीपत्रम शालना धन्यकर्माणि. अपवित्र स्थानावरील झाडाची फळे फुले सुद्धा ही शुभ असतात, अशुभ नसतात. काही वेळा उकिरड्यावरची झाड असते, काही नदी नाल्याकिनारी झाडं असतात, अशा ठिकाणची फळं फुलं कोणी वापरत नाही, परंतु वापरायला हरकत नाही. अपवित्र स्थानावरील झाडांची फळे फुले अशुभ नसतात. हे बौधायन स्मृती 1/5/59, बौधाय धर्मसूत्र 1694मध्ये नोंद केलेली आहे. अपवित्र अमेषधेषुष ये वृक्षा उत्पा पुष्पफलोपगाः तेषामयि न दुष्यंती पुष्पाणीच फलानीच. याप्रमाणे नोंद आपल्याला इथे शास्त्र आपल्याला काय सांगते ते निवेदन केलेलं आहे. त्यानंतर आपण बघणार आहोत अक्षम्य पदार्थ, जे पदार्थ खाण्याच्या लायक नाही. नपुसक, मांजर, उंदीर, कुत्रा, चांडाळ, डुक्कर, सर्व फुकट घेणारा, कोंबडा कोंबडी ह्यांचा स्पर्श झाल्यावरच ताबडतोब स्नान करावे.
अक्षम्य पदार्थ जे शास्त्राला मान्य नाही ते नपुसक, मांजर, उंदीर, कुत्रा, चांडाळ, डुक्कर, सर्व फुकट घेणारे माणूस, स्त्रिया, कोंबडा कोंबडी यांचा स्पर्श झाल्यावर ताबडतोब स्नान करावे. मार्कंडेय पुराण 35, 36, 37मध्ये हा उल्लेख आलेला आहे. अभोज्य सुतिका षष्टम मांजार खुश्वकुक्कुटानाम पतिता विरुद्ध चांडाल मृतहारच्च धर्मवीत. पहा किती आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे शास्त्राने. शास्त्र प्रत्येकाने वाचायला हवं, अभ्यास करायला हवा आणि त्याप्रमाणे वागायला सुद्धा हवं. उष्ट्या हातांनी डोक्याला कधीही स्पर्श करू नका. सर्व शरीरातील प्राण डोक्याच्या नियंत्रणाखाली असतात. पुष्कळशे लोक काही नाश्ता म्हणतात, पहिले फराळ त्याला म्हणत होते. काही कुठे हॉटेलमध्ये टपरीवर केले की लगेच लोक डोक्याला पुसतात, तसं पुसणं योग्य नाही. उष्ट्या हातांनी डोक्याला स्पर्श करू नका. सर्व शरीरातील प्राण डोक्याच्या नियंत्रणाखाली असतात. महाभारत अनुवाद 104.68, विष्णू धर्मोत्तर 3 233 15, मनुस्मृती 4.82मध्ये याचा उल्लेख आलेला आहे. तो कसा आहे? उच्छिष्टो न पुरुषे शीर्ष सर्व प्राणास्त द्राक्ष याहा. उच्छिष्टो न पुरुषे शीर्ष सर्वे प्राणास्त द्राक्षयाः. माता पिता, गुरुदेवता, अग्नी यांच्या समोर पाय पसरून बसू नका. माता पिता, आई वडील, गुरुजी, गुरु, देवता, सर्व देवी देवता आणि अग्नी, सर्व प्रकारचा अग्नी यांच्या समोर पाय पसरून बसू नका. पादो प्रसार यन्वे व गुरुदेवाग्नी सन्मुखो, स्कंद पुराणात माकौ 41 127मध्ये याचा उल्लेख आलेला आहे. पादो प्रसार यन्नेवे गुरुदेवाग्नी सन्मुखो, स्कंद पुराणात याचा उल्लेख आलेला आहे. रविवारी मंगळवारी शरीर अंगास तेल लावू नये. स्नान केल्यावरच पूजन अर्चन, दिवा, अगरबत्ती, धूप प्रज्वलित करावे. स्त्रियांनी पती उठण्याचे अगोदर उठावे, स्नान करूनच कपाळी कुंकू लावावे. आता स्त्रियांनी पतीच्या अगोदर उठावं. रात्री झोपणे, नंतर सकाळी उठणे. कारण पत्नी ही आपण जर म्हटलं किंवा सुनबाई म्हटलं तर हे लक्ष्मी असते. तर लक्ष्मीने लवकर उठणं म्हणजे आपल्याला लक्ष्मी प्राप्ती होणे सहज सुलभ होते, आपल्याला आर्थिक प्राप्ती होते, आपण धनवंत होतात आणि आपल्या हातामध्ये पैसा खेळतो, संपत्ती धन वाढत असते. लक्ष्मी झोपलेली असेल तर कसं चालेल? हा याचा माझा मागचा उद्देश असावा. लक्ष्मीने नेहमी जागृत असावं म्हणून प्रातःकाळी सुनबाईने, पत्नीने लवकर उठणं क्रमप्राप्त आहे, कारण ती स्वतः लक्ष्मी आहे. विवाहित स्त्रियांनी पदर हा महत्त्वपूर्ण मानला पाहिजे. विवाहित स्त्रियांना पदर हा महत्त्वपूर्ण असतोच. डोक्यावरचा पदर म्हणजे सौभाग्यवती पण देतो. भोजन जेवण उभ्याने कधीही करू नये. माता पिता भोजन झाल्यावरच इतरांनी भोजन करावं. याच्यामध्ये लहान मुलं, गर्भवती स्त्रिया किंवा नातू, पणतू, पणती यांना हा नियम लागू नाही. परंतु जे विवाहित आहे, तरुण आहे, सुनबाई आहे, मुली आहे, जावई आहे, मुलं आहे, या सर्वांना हा नियम लागू आहे. असो, पुराव्यासह स्पष्टीकरण आपण या ठिकाणी घेतलेलं आहे आणि हा सर्व ठेवा शास्त्र काय सांगते. माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करून त्यांच्याच परवानगीने मी हे आपणास मार्गदर्शन करत आहे. त्या असत्या तर त्यांच्याच मुखातून हे मार्गदर्शन झालेलं असतं. असो, आजच्या कार्याचं समापन इथेच करूया. पुनश्च सर्वांना शुभ आशीर्वाद. सर्वांनी सुखसमृद्धी व्हावी, सुखसौख्य लाभावं, सर्वांच्या मनातील इच्छा पूर्ण व्हाव्या, सर्वांना धनलाभ, आर्थिक लाभ, सुखसंपन्नता मिळावी, आरोग्य संपन्नताचं जीवन असावं आणि सर्वांच्या घरामध्ये शांती नांदावी. हा माझा आशीर्वाद तुम्हाला आहेच. पण या आशीर्वादाच्या पूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांचा पण आशीर्वाद तुम्हाला आहेच.
माझं मार्गदर्शन आपल्याला आवडत असेल तर इतरांना अनेकांना शेअर करण्याचा प्रयत्न करा, त्यांना पण माहिती मिळू द्या, म्हणजे पुण्याचं काम तुमचं होईल आणि कळत न कळत पुण्य तुम्हाला मिळणार आहे, प्राप्त होणार आहे आणि मला याच्यातून समाधान प्राप्त होणार आहे. आपण लिखित स्वरूपात मला आपले मतं दिली मोकळे मनाने, पूर्ण पत्ता, छोटासा पासपोर्ट साईज फोटो असला तर उत्तम, मोबाईल नंबर अवश्य द्या. असो, आजचा कार्याचं समापन येथेच करूया.